Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. awla मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि awla किती गुणकारी आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, आयर्न हे खूप जास्त प्रमाणात आहे. त्याचबरोबर ॲसिडिटीवरही awla गुणकारी आहे, डायबिटिक पेशंटसाठीही गुणकारी आहे, हेअर फॉलसाठीही awla अतिशय उपयुक्त आहे. असा खूप साऱ्या गुणांनी भरलेला हा awla खायचं म्हटलं तर आपल्याला एकच प्रॉब्लेम येतो, ती म्हणजे त्याची चव. त्याची तुरट आणि आंबट चव असल्यामुळे आपण awla direct खाऊ शकत नाही. तर त्याकरता तो आवळ्याचा आपण कँडी बनवू शकतो, चटणी बनवू शकतो, लोणचं बनवू शकतो किंवा मुरांबा बनवू शकतो. तर ह्या स्वरूपात आपण awla खाऊ शकतो. आज आपण आवळ्याचं गोड आंबट असं लोणचं बनवणार आहे आणि हे लोणचं अतिशय गुणकारी आहे, कारण आपण या लोणच्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, साखरेचा वापर बिलकुल केलेला नाहीये, त्यामुळे ते अधिक पौष्टिक झालेलं आहे. हे लोणचं तुम्हाला निश्चितच आवडेल. चला मग तर आपण हे लोणचं कसं बनवायचं हे पाहूयात. अगदी सोपी कृती आहे. तर लोणचं बनवायला सुरुवात करूयात. तर लोणचं बनवण्यासाठी आपण पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका घमेल्यामध्ये अगदी थोडं पाणी म्हणजे एक कप पाणी घेतलेलं आहे आणि पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आवळे आपण पाण्यामध्ये घालूयात आणि हे आवळे आता आपण झाकून ठेवणार आहोत मंद आचेवर जवळपास सोळा ते सतरा मिनिटांसाठी. गॅस हा मंद आचेवर आहे. मंद आचेवर आपण सतरा मिनिटांसाठी आवळे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ते अगदी छान शिजतील. तर सतरा मिनिट झालेले आहेत. आपण गॅस बंद केलेला आहे आणि ताट काढूयात आणि एकदा चेक करूयात की आवळे शिजले आहे की नाही. तर आपण एक awala काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता की आवळ्याच्या पाकळ्या ह्या सेपरेट झालेल्या आहेत, म्हणजेच आपले आवळे हे शिजलेले आहेत. किंवा दुसऱ्या एका पद्धतीने आपण चेक करूयात. सुरी जर आपण आवळ्यावर ठेवली तर awala इझिली कट होतो, याचा अर्थ आवळे व्यवस्थित शिजलेले आहेत. चला मग तर आपले आवळे शिजलेले आहेत. आता आपण हे आवळे काढून घेऊयात. तर हे जे राहिलेलं पाणी आहे हे पण अतिशय गुणकारी आहे. केस धुताना आपण हे पाणी वापरू शकतो. चला मग तर आपण आवळे आता थंड करायला ठेवूयात. आवळे थंड झाल्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. आता ह्या ठिकाणी आवळे थंड झालेले आहेत. आवळे थोडे प्रेस केले की ह्या कळ्या अगदी इझिली सेपरेट होतात, तुम्ही पाहू शकता. त्यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत आणि कळ्या सेपरेट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व आवळ्यांच्या कळ्या सेपरेट करून घेऊ.
तर तुम्ही पाहू शकता सर्व कळ्या छान सेपरेट झालेल्या आहेत. आता लोणचं बनवण्यासाठी आपण एक मसाला कुटून घ्यायचा आहे. तर खलबत्त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अद्रक साल काढून स्वच्छ धुवून त्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि दीड चमचा आपण मिरची पावडर घालायची आहे आणि हे सर्व जाडसरच कुटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट नाही बनवायची, थोडी जाडसरच ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता आपण हा मसाला कसा वाटून घेतलेला आहे, अगदी जाडसर वाटून घेतलेला आहे. त्यामुळे लोणच्यामध्ये ह्याची टेस्ट ही अगदी सुंदर येते. लोणचं बनवण्यासाठी आपण नॉनस्टिक कढई वापरू शकतो किंवा स्टीलची कोणतीही कढई वापरू शकतो, पण ॲल्युमिनियमची कढई वापरायची नाहीये. आता आपण हे लोणचं मोहरीचं तेल वापरून करणार आहोत. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल किंवा मोहरीच्या तेलची टेस्ट जर आवडत नसेल तर दुसरं कोणतंही तेल वापरलं तरी चालेल. मोहरीच्या तेलामधलं लोणचं अगदी सुंदर लागतं. आता एक चमचा आपण मेथीदाणे घालणार आहोत. अर्धा चमचा आपण बडीशेप घालूयात. बडीशेप आणि मेथीदाणे थोडे लालसर झाले की आपण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरीला मस्त तडतडू द्यायचं आहे. मोहरी जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत पुढची प्रोसेस करायची नाहीये. जेव्हा तेल अगदी छान गरम होतं ना तेव्हाच मोहरी तडतडते. लोणच्याला टेस्ट पण छान येते, तडका पण छान बसतो आणि लोणचं खराबही होत नाही. आता मोहरी छान तडतडलेली आहे. आपण अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि वाटलेला मसाला घालायचा आहे. आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आता गॅस हा मंद आचेवर आहे, नाहीतर मसाले हे करपू शकतात. आणि लगेचच आपण आवळे घालणार आहोत. एक मिनिटासाठी आवळे वरखाली करून घेऊयात. आता आवळ्यांमध्ये आपण आणखी मसाले घालणार आहोत. आता जो चमचा मी घेतलेला आहे हा चमचा पोहे खाण्याचा चमचा आहे, मोठा चमचा आहे. अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे, अर्धा चमचा आपण जिरे पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धणे पावडर घातलेली आहे, दोन मोठे चमचे आपण बडीशेप पावडर घातलेली आहे. सोफ पावडर तुम्ही आवश्यक वापरा, म्हणजे लोणच्याला खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा मिरे पावडर घातलेली आहे. आणि मला हे लोणचं थोडंसं तिखट करून घ्यायचं आहे म्हणून मी एक चमचा मिरची पावडर आणखी घातलेली आहे. पण जर तुम्हाला तिखट चालत नसेल तर मिरची पावडर नाही घातली तरी चालेल. आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला घातलेला आहे.
आणि एक चमचा मोहरी डाळ वापरलेली आहे. मोहरीची डाळ नसेल वापरायची तर नाही वापरली तरी चालू शकतं. आता सर्व मसाले घालून झालेले आहेत. अर्धा चमचा आपण पांढरं मीठ घालूयात की जे आपण नेहमी वापरतो. पाव चमचा आपण काळं मीठ वापरलेलं आहे आणि हे सर्व मिसळून घ्यायचं आहे. काळं मीठ वापरल्यामुळे आपल्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे दोन्ही मीठ वापरलं ना की लोणचं खूप चविष्ट बनतं. आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवर आपण लोणचं छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर चारशे ग्रॅम आपण गूळ घातलेला आहे. पाचशे ग्रॅम आपण awala घेतलेला आहे, त्याकरता चारशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला लोणचं जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण ह्या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण हे लोणचं जे बनवलेलं आहे हे गूळ घालून बनवलेलं आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. गुळामध्ये आयर्नचं प्रमाण हे जास्त असतं, तर त्याकरता आपण गूळ घालून पौष्टिक लोणचं बनवलेलं आहे. तर अशाच पौष्टिक recipe पाहण्यासाठी आणि नवनवीन recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आता आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. आपल्याला लोणचं मंद आचेवर पाच ते सहा मिनिटांसाठी छान परतवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाहीये, गॅस मोठा केला तर लोणचं खाली लागू शकतं. पाच ते सहा मिनिटांनंतर आता गूळ अगदी छान विरघळलेला आहे, पण आता लोणचं हे जास्त पातळ वाटत आहे. आता आपल्याला हे लोणचं छान आटवून घ्यायचं आहे, म्हणजे लोणच्याला छान घट्टसरपणा येईल. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे किंवा मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि लोणचं सतत मिसळत राहायचं आहे, लोणचं सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर लोणचं खाली लागू शकतं. जवळपास मी दहा ते बारा मिनिटांसाठी मध्यम आचेवर मंद आचेवर लोणचं छान आटवून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता आपल्याला हवं तितकं लोणचं दाटसर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे, कारण लोणचं थंड झाल्यावर आणखी दाटसर होणार आहे, तर त्याकरता आता आपण गॅस बंद करूयात. आणि आता ह्या ठिकाणी लोणचं कोमट झालेलं आहे. कोमट झाल्यानंतरही तुम्ही पाहू शकता की ते छान असं दाटसर झालेलं आहे आणि थंड झाल्यावर ते आणखी छान दाटसर होणार आहे. आता हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता आणि वर्षभर या लोणच्याचा स्वाद घेऊ शकता. आता आपलं लोणचं हे तयार आहे. लोणचं खूप सुंदर झालेलं आहे.
गोड, आंबट आणि आणि काहीसं तिखट लागणारं लोणचं हे आपल्या जेवणाची स्वाद वाढवणारं आहे आणि त्याचबरोबर गुणकारी पण आहे. अगदी पौष्टिक लोणचं आहे. तर तुम्ही हे लोणचं नक्की करा. लोणच्याची खरी टेस्ट ही आठ ते पंधरा दिवसानंतर येते. पंधरा दिवस मिनिमम त्याला मुरायला लागतात. तर पंधरा दिवस आपण ज्या बरणीमध्ये लोणचं भरलेलं असतं ती बरणी ओपन करायची आहे. चमच्याच्या साहाय्याने लोणचं वर खाली व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि पुन्हा बरणी झाकून ठेवायची आहे. असं आपण रोज पंधरा दिवस करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट आहे, जो चमचा आपण वापरतोय तर तो चमचा कोरडा असायला पाहिजे. पाण्याचा अंश हा लोणच्यामध्ये जाता कामा नये. जर लोणच्यामध्ये पाण्याचा अंश गेला तर लोणच्याला बुरशी लागू शकते, लोणचं खराब होऊ शकतं. तर इतकी काळजी आपण घ्यायची आहे. इतकी काळजी घेतली ना तर लोणचं इझिली एक वर्षभर टिकतं आणि एक अगदी वर्षभर छान ह्या लोणच्याचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. हे लोणचं तुम्ही आवश्यक करा, कारण खायला तर हे टेस्टी लागतंच पण तितकंच ते गुणकारी आहे. तर तुम्ही हे आवळ्याचं लोणचं करा, खा आणि मला सांगा कसं वाटलं ते. आणि अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.